राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे नगर परिषद व नगर पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकाकरिता दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान सुरू होणार असून प्रचार एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता बंद करण्यात यावे. प्रचार बंद झाल्याच्या वेळेपासून सभा, मोर्चे, ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. तसेच निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरात, प्रसिद्धी, प्रसारण देखील बंद करावे. जिल्ह्यातील उमेदवारांनी आयोगाच्या निर्देशाचे पालन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी केले आहे. नगर परिषद व नगर पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत पात्र मतदारांना मतदान करता यावे याकरिता दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या नगर परिषद व नगर पंचायतीच्या मतदारसंघात सुट्टी असणार आहे. मतदारसंघाच्या क्षेत्रातील जे मतदार कामाकरिता त्या मतदारसंघाच्या बाहेर असणाऱ्या मतदारांना देखील लागू राहणार आहे. केंद्र शासनाच्या शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका आदींना सार्वजनिक सुट्टी लागू राहील. येत्या दोन डिसेंबर रोजी पात्र मतदारांनी मतदान करावे, असे आवाहन डुड्डी यांनी केले आहे.